मी एक डॉक्टर आहे. माझं लग्न एका वकील मुलासोबत ठरलं होतं. परंतु ऐनवेळी लग्नाच्या दिवशी माझ्या भावी नवऱ्याने एक अट ठेवली की मला मी पवित्र आहे याचा पुरावा द्यावा लागेल, तरच तो माझ्याशी लग्न करेल. मला त्याच्या या अटीवर काही आक्षेप नव्हता. मी त्यांना सांगितले की तुम्ही माझ्या टेस्ट करून घ्या, परंतु त्यांना मात्र ते मान्य नव्हतं. कारण आमच्या गावात ज्या मुलींवर असे चारित्र्यहीन असण्याचे आरोप लावले जायचे त्यांना एका अंधाऱ्या खोलीत तीन दिवस बंद केलं जायचं. तीन दिवसानंतर जर ती मुलगी खोलीबाहेर सुखरूप आली तरच ती पवित्र मानली जायची. त्यामुळे मलाही माझी पवित्रता सिद्ध करण्यासाठी त्या खोलीत बंद करण्यात आलं. पण दुसऱ्याच दिवशी तिथे माझ्यासोबत जे काय झालं ते खूप भयानक होतं. कारण तिथे तर माझं नाव नम्रता आहे. मी जिथे राहत होते ते एक छोटंसं खेडेगाव होते. त्या गावात एक प्रथा होती की लग्नाआधी मुलगी पवित्र आहे की नाही हे बघण्यासाठी त्या मुलीला एका आश्रमात पाठवले जायचे. ही प्रथा फक्त त्या मुलींसाठी होती ज्या दिसायला अगदी सुंदर असायच्या. आणि जर त्या मुलींचं लग्न जमल्यानंतर त्यांच्या पवित्रतेवर कुणाला काही शंका आली तर ती मुलगी पवित्र आहे किंवा नाही हे बघण्यासाठी त्यांना गावाजवळच्या आश्रमात एका बंद खोलीत तीन दिवस ठेवले जायचे. जर तीन दिवसात ती मुलगी सुखरूप घरी परत आली तर ती पवित्र आणि नाही आली तर ती अपवित्र मानली जायची. माझ्यासोबत देखील असंच काहीसं घडलं आहे, जे ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. मी एका गरीब शेतकऱ्याची मुलगी होते. आमचं गाव जुन्या रीतिरिवाज आणि अंधश्रद्धेने भरलेलं होतं. आमच्या गावामध्ये मुलींना जास्त शिकवलं जात नव्हतं. आमच्या गावात फक्त चौथीपर्यंतची शाळा होती. त्यामुळे माझी चौथी झाली आणि माझं देखील शिक्षण बंद करण्यात आलं. पण मला शिकण्याची खूप इच्छा होती, म्हणून मी खूप रडायचे. माझ्या आई वडिलांजवळ हट्ट करायचे की मला अजून पुढे शिकायचं आहे आणि एक डॉक्टर बनायचं आहे. तेव्हा माझे वडील मला समजावून सांगायचे की आपल्याकडे मुलींना जास्त शिक्षण घेण्याची परवानगी नाही आणि जर मुलगी एकटी बाहेर राहिली की तिच्यावर चारित्र्यहीन असण्याचे आरोप लावले जातात. यावर मी माझ्या बाबांना म्हणाले की तुमचा तुमच्या मुलीवर विश्वास नाही आहे का? बाबा, विश्वास ठेवा, मी कधीच असं काही करणार नाही की ज्याने तुम्हाला तुमची मान शर्मेने खाली झुकवावी लागेल. इतका विश्वास देऊन देखील माझे वडील या गोष्टीला तयार होत नव्हते. तेव्हा मी पूर्ण चार दिवस विना अन्न पाण्याची राहिले. तेव्हा कुठे माझ्या वडिलांनी माझ्यावर दया करून मला बाहेर हॉस्टेलला पाठवण्याचा निर्णय घेतला, कारण की मी त्यांची लाडकी आणि एकुलती एक मुलगी होते. परंतु त्यावेळी माझ्या आई वडिलांना माझी फारच काळजी वाटत होती, कारण आमच्या गावामध्ये आजपर्यंत एकही मुलगी अशी बाहेरगावी जाऊन शिकली नव्हती. माझे बाबा मला बोलू लागले की मी तुला शिक्षणासाठी बाहेर पाठवतोय, पण त्यासाठी माझी एक अट आहे की शिक्षण झाल्यानंतर तू माझ्या पसंतीच्या मुलासोबतच लग्न करशील.
त्यावेळी माझे बाबा मला शिकवायला तयार झाले. हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती आणि त्यातच माझा आनंद देखील होता. म्हणून मी बाबांना लगेचच हो म्हणून सांगितलं. मी जेव्हा कधी सुट्ट्यांमध्ये हॉस्टेलवरून घरी यायचे तेव्हा गावातले लोक माझ्याकडे विचित्र नजरेने बघायचे आणि माझ्या बाबांना बोलायचे की तुझ्या मुलीकडे जरा नीट लक्ष देत जा, असं नको व्हायला की शिक्षणाच्या नावाखाली बाहेर कुठेतरी शेण खाऊन येईल आणि मग आश्रमातच गायब होईल. लोकांचे ते बोलणं ऐकून मला मात्र खूप टेन्शन यायचं. परंतु माझे बाबा त्यांना बोलायचे की माझा माझ्या मुलीवर पूर्ण विश्वास आहे, माझी मुलगी असं काही करणार नाही. पण लोकांचे तोंड आपल्याला दाबता येत नाही, बोलणारे बोलतातच. खरं तर लोकांचे टोमणे ऐकून माझ्या आई वडिलांना टेन्शन यायचं, पण ते माझ्यासाठी सगळ्यांना तोंड देत होते आणि मुकाट्याने सगळ्यांचं बोलणं सहन करत होते. आणि असंच करता करता काही दिवसांनी माझं शिक्षण देखील पूर्ण झालं होतं. मी आता डॉक्टर होणार होते. मी हॉस्टेलवरून घरी आल्यानंतर लोकांनी माझ्यावर बरेच आरोप केले, परंतु माझ्या वडिलांना माझ्यावर गर्व होता. आता माझे वडील मला बोलले की तुझं लग्नाचं वय झालं आहे आणि तुझ्यासाठी मी मुलगाही पसंत केला आहे आणि तो वकील आहे. तो माझ्याच मित्राचा मुलगा आहे, महेश. महेशला मी तुझ्यासाठी लहानपणापासून पसंत करून ठेवलं होतं. मी माझ्या वडिलांना जो शब्द दिला होता त्याप्रमाणे मी त्या मुलाला न बघताच होकार दिला. माझे बाबा तर खूप खुश झाले होते, कारण मुलगा त्यांच्या पसंतीचा होता आणि तो सरकारी वकील देखील होता. मी पण खुश होते, कारण मुलगा शिकला आहे म्हटल्यावर तो कुठले नियम माझ्यावर लादणार नाही असा मला विश्वास होता. मात्र ऐनवेळी लग्नाच्या दिवशी जेव्हा मी नवरी म्हणून बसले होते तेव्हा वरात आली आणि मंडपाच्या दारातच थांबली. महेशची एक अट होती, जर मी ती पूर्ण केली तरच तो माझ्यासोबत लग्न करणार होता. माझी आई रडतच माझ्याकडे आली आणि मला विचारू लागली की नम्रता, तू स्वतःचं तोंड कुठे काळं करून आली नाहीस ना? तेव्हा मात्र मी डोळे विस्फारून माझ्या आईकडे बघितलं आणि तिला विचारलं की काय झालं आहे आई, तू मला असं का विचारत आहेस? मी असं काहीही केलेलं नाही, तू काळजी करू नकोस, मी पवित्र आहे. तेव्हा माझी आई बोलू लागली की तुझा होणारा नवरा बाहेर बोलत आहे की तो तुझ्यासोबत तेव्हाच लग्न करेल जेव्हा तू तुझ्या पवित्र असल्याचा पुरावा त्याला देशील. हे ऐकून आता मात्र मला चक्रावल्यासारखं झालं होतं. मला हे समजत नव्हतं की महेश इतका शिकलेला असून देखील तो अशा जुना विचारांचा कसा काय असू शकतो. माझी आई रडू लागली. मी आईसोबतच मंडपामध्ये गेले आणि म्हणाले की मी एक डॉक्टर होणार आहे, त्यामुळे मला असल्या अंधश्रद्धेवर विश्वास बसत नाही. महेश, तूही शिकलेला आहेस आणि मीही शिकलेली आहे. तुला तर माहीतच असेल की सायन्स आता खूप पुढे गेलं आहे. तुमच्या खात्रीसाठी तुम्ही माझ्या काही टेस्ट करून घ्या, म्हणजेच तुम्हाला माझ्या पवित्र असल्याचा पुरावा मिळेल. मात्र या गावाचे जे अंधश्रद्धा आहे त्यावर मी विश्वास ठेवणार नाही आणि मी माझी पवित्रता सिद्ध करण्यासाठी कोणत्याही आश्रमात जाणार नाही, कारण मी कोणतंही पाप केलं नाही.
माझे बाबाही टेन्शनमध्ये आले होते. त्यांनाही वाटलं की म्हणजे माझ्याकडूनच काही चूक झाली आहे. मी माझ्या बाबांकडे गेले आणि सांगितले की बाबा, मी असं काहीही केलेलं नाही आहे की ज्यामुळे तुम्हाला लोकांसमोर अपमानित व्हावं लागेल. तुम्ही ताट मानेनेच राहा, कारण मी पवित्र आहे. तेव्हा आजूबाजूचे लोक बोलू लागले की जर तू इतकीच पवित्र आहेस तर मग त्या आश्रमात जायला का घाबरतेस? आमच्याही मुली तिथे गेल्या आहेत आणि त्यांनीही ही परीक्षा दिली आहे. मला तर आता काही कळेनासं झालं होतं की हे लोक इतके अंधश्रद्धेमध्ये गुंतले होते की त्यांचा विश्वास त्या गोष्टीवरून मी कसा काय तोडू शकत होते. मी खूप टेन्शनमध्ये होते, पण माझ्या आई वडिलांच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि मला ते वचन आठवलं की मला बाबांच्या पसंतीच्या मुलासोबतच लग्न करायचं आहे आणि त्यांची पसंत महेश होता, जो की शिकलेला असून देखील एकदमच जुन्या विचारांचा होता. निदान त्याने तरी मला समजून घ्यायला हवं होतं. पण मग नाईलाजाने मी त्या लोकांची अट मान्य केली. मला काही लोक गावाबाहेरील एका जंगलात छोटंसं जे आश्रम होतं तिथे घेऊन गेले. तिथे एक छोटीशी खोली होती, त्यामध्ये लाईट नव्हती. मला त्या खोलीत बंद करण्यात आलं. मी सगळीकडे बघत होते, कुठूनही बाहेर जाण्यासाठी रस्ता नव्हता. मी खूप घाबरले होते. रात्र झाल्यावर बाहेर जंगली प्राण्यांचेही आवाज मला येऊ लागले. मला खूप भीती वाटत होती. कशी तरी मी ती रात्र काढली आणि आता सकाळ झाली होती. कौलांच्या फटीतून सूर्याची किरणे माझ्या डोळ्यांवर पडली तशी मला जाग आली. मी उठले आणि तिथेच भिंतीला टेकून बसले. तहानेने माझ्या घशात कोरड पडली होती. मला काहीच सुचत नव्हतं. तेवढ्यात कोणीतरी दरवाजा ठोकत असल्याचा मला आवाज येऊ लागला. मला काही कळत नव्हतं की इथे कोण आलं असेल. मी हळूच उठले आणि आवाज न करता दाराच्या फटीतून बाहेर पाहिलं तर बाहेर आमच्या गावचे सरपंच आणि दोन माणसं होती. मला त्यांना बघून खूप बरं वाटलं. ओळखीच्या माणसांना बघून आत्ता कुठे माझ्या जीवात जीव आला होता. मी विचार करत होते की सरपंच इथे का आला असेल. तसं तर त्याचा स्वभाव खूपच चांगला होता. ते गावातील प्रत्येक गरीब माणसाला त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी पैसे द्यायचे आणि मीही जेव्हा हॉस्टेलला गेले होते तेव्हा त्यांनीच तर आम्हाला पैशांची मदत केली होती. ते खूप चांगले होते. मी विचार केला की मी त्यांना सगळं सांगितल्यानंतर ते माझी मदत नक्कीच करतील. असा विचार करून मी दार उघडणारच तोच मी जे काही बघितलं आणि ऐकलं तेव्हा मात्र माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आता काय करावं मला कळेना, कारण तो सरपंच बोलत होता की जर तिने दरवाजा उघडला नाही तर मात्र तो दरवाजा तोडून टाक. मला काहीही करून माझी इच्छा पूर्ण करायची आहे. ती पवित्रच आहे आणि मला मात्र तिला अपवित्र बनवायचं आहे. माझा खूप दिवसांपासून त्या मुलीवर डोळा आहे, म्हणून तिच्या लग्नाआधी मीच तिचा पहिले उपभोग घेणार आणि त्यानंतरच ती महेशच्या हाती लागेल. हे सर्व ऐकून तर माझ्या तर अंगाचा थरकाप उडाला होता.
तेवढ्यात तिथे कुठल्या तरी जंगली प्राण्याचा आवाज ऐकू आला. तेव्हा मात्र ते तिघेही जीव वाचवण्यासाठी तिथून पळाले. तेव्हा मी कशीबशी जीव मुठीत घेऊन तिथून पळून गेले. खूप अंतर पुढे पळत आल्यानंतर मी एका गाडीला जाऊन धडकले आणि बेशुद्ध होऊन खाली पडले. आणि जेव्हा डोळे उघडले तेव्हा मी दवाखान्यात होते आणि माझ्या बाजूला महेश होता. मला वाटलं की हे सर्व आता मला चारित्र्यहीन म्हणून हिनवतील, कारण मी तिथून पळून आले होते. पण तेव्हाच महेशने माझा हात त्याच्या हातात घेतला आणि बोलू लागला की खरं तर मला देखील या गावकऱ्यांच्या अंधश्रद्धेवर विश्वास बसत नव्हता आणि म्हणूनच मी तुला तिकडे जायला भाग पाडलं. पोलिसांना देखील संशय होता की तिथे गेलेल्या मुली गायब कशा काय होतात. मग आम्ही एक प्लॅन केला आणि आम्ही प्लॅननुसार तुला तिथे पाठवलं. पण मी आणि पोलीस टीम तुझ्या संरक्षणासाठी तिथे हजर होतो. आम्हाला या मागच्या खऱ्या सूत्रधाराला पकडायचं होतं आणि आम्ही यशस्वी झालो, तेही फक्त तुझ्यामुळे. आम्ही लोकांना जे काही घडलं ते सगळं काही सांगितलंय. सगळे लोक त्या सरपंचाच्या अंगावर धावून गेले आणि त्याला जाब विचारू लागले की तुझ्यामुळे आमच्या मुली आम्हाला कायमच्या सोडून गेल्या आहेत. सरपंचाला आता तोंड दाखवायचीही जागा राहिली नव्हती. पोलीस त्या सरपंचाला आणि त्याच्या दोन माणसांना जे काही कृत्य केले त्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. माझ्या होणाऱ्या नवऱ्याने महेशने त्यांची केस लढली आणि त्यांना त्यांच्या घाणेरड्या कृत्याबद्दल जन्मठेपेची शिक्षा झाली. मग महेश आमच्या घरी आला आणि मी त्याला परत एकदा लग्नाला होकार दिला. आता मला माझ्या होणाऱ्या नवऱ्याचा खूप अभिमान होता. आमचं लग्न झालं. आता आम्ही सगळे खूप खुश आहोत. त्याने मला गावातच एक हॉस्पिटल टाकून दिलं आहे आणि आता माझ्यासारख्याच आमच्या गावातील मुली देखील शिक्षण घेत आहेत. आता आमच्या गावातील मुलींनाही शिकवलं जात होतं आणि आता ती प्रथा देखील आमच्या गावातून कायमची बंद झाली आहे. म्हणून आमच्या गावातील मुली आता सुखरूप आहेत. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.